आपण ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतो, वर्ष वर्ष तिच्यासोबत राहतो, तरी त्या व्यक्तीला हे कळत नाही आपलं सुख कशात आहे. ती व्यक्ती वेळ देणं टाळते, भेटणं टाळते. आपली चिडचिड झाली तर ती व्यक्ती साधं रिॲक्ट पण होत नाही. बोलणं भेटणं झालं नाही तर तिला थोडा पण फरक पडत नाही. तेव्हा जी खंत जन्म घेते ना, ती माणसाला डिप्रेस करत असते. काय होतंय, आपण खूपच ताणून धरतो एखाद्या नात्याला, लांब जाऊ देत नाही, मागे मागे पळत राहतो, सारखं कुणामुळे तरी रडत राहतो, सारखं समोरची व्यक्ती आपल्या आयुष्यात किती खास याचे पुरावे देत राहतो, सतत समोरच्याची काळजी करत राहतो आणि स्वतःला पण त्यातच विसरून जातो. ह्यात होतं काय, जो ताणून धरतोय किंवा प्रयत्न करतोय त्याची किंमत शून्य होऊन जाते.